जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
World Vision इंडियाने केलेले सामाजिक कामे माणुसकीचं दर्शन घडवणारे, वार्षिक मूल्यांकनात गावकऱ्यांचा खुलासा. धरणगाव येथे काल दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी World Vision इंडियातर्फे वर्षभर करण्यात आलेल्या सामाजिक कामांचे वार्षिक मूल्यांकन गावकऱ्यांतर्फे करण्यात आलं. भरगच्च गुण देऊन अजून कामाची व्याप्ती वाढवावी आणि गोरगरीब जनतेचा आशेचा किरण बनलेल्या World Vision इंडियाने माणुसकी दर्शन घडवून मायेचा हात दिल्यानं अनेकांना गहिवरून आलं. चोपडा या आदिवासी भागात आपल्या World Vision मार्फत अनोखी सेवा गरजूंना मिळणं गरजेचं असल्यानं त्या दिशेने पाऊल उचलावेत असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. कार्यक्रमास World Vision India संस्थेचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे, चोपडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा एन जी ओ फोरमचे सचिव महेश सिरसाट, अमळनेर जनसाहस संस्थेचे फील्ड ऑफिसर प्रियंका गायकवाड, धरणगाव विभागाच्या सोनम केदार, श्रीनाथ साळुंखे, ग्रामीण रुग्णालयाचे काउन्सिलर शिंपी, डेंटल सहाय्यक गणेश कुंभार, दिव्यांग संस्थेचे तालुकाध्यक्ष संजय पाटील, भोणे सरपंच संगीता पाटील, उपसरपंच भालचंद्र पाटील, जांभोरे उपसरपंच किशोर सुपडू, वंजारी पोलीस पाटील दिलीप पाटील, श्यामखेडेचे पोलीस पाटील, वराड ग्रामपंचायत सदस्या प्रमिला भिल, पिंपळे उपसरपंच किरण पाटील, साखरेगावचे सरपंच व पोलीस पाटील व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. World Vision India संस्थेचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी बैठकीला संबोधित करताना सांगितलं की कोणत्याही विकास एकट्याने होत नाही, त्यास प्रत्येकाचा हातभार लागलेला असतो. विकासाचे मुख्य सूत्रधार गावकरीच असल्याचं म्हणत वर्ल्ड विजनने शैक्षणिक, आरोग्य सुविधा व आर्थिक मदत, गावासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बाल संरक्षण समिती, पन्नास बालगट सक्रिय व मजबूतीकरण, आपत्कालीन मुलांना व कुटुंबियांना मदत अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष महेश सिरसाट यांनी गट चर्चातून सांगितलं की चोपडा हा आदिवासी तालुका असल्यानं World Vision India संस्थेच्या कार्याची येथे नितांत गरज असल्यानं विकास क्षेत्र चोपडा व अंमळनेरकडे वाढवलं पाहिजे असं सुचवलं. जनसाहस संस्थेचे फील्ड ऑफिसर प्रियांका गायकवाडने स्थलांतर कामगारांना कशी मदत करता येईल व सध्या मदत करत आहेत याबद्दल माहिती दिली. यावेळेस धरणगाव तालुक्यातील सरपंच, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, सीआरपी, पोलीस पाटील, आरोग्य कर्मचारी विभाग, गावातील मुख्य विकास घडवणारे व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रतिलाल वळवी व अंकिता मेश्राम यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वर्ल्ड विजनचे फायनान्स निखिल कुमार व विकास कामाचे स्वयंसेवक रचना जाधव, वैष्णवी पाटील, आरती पाटील व जितेंद्र पाटील यांनी मेहनत घेतली.